नामुष्की ओढावलेली आहे. तर विकास कामांसाठी ठेकेदारांची बिलं देण्यासाठी हे कर्ज काढण्यात येणार आहे. त्याला नगर विकास खात्यानं मान्यता दिली आहे. वीस वर्षांपासून नऊ वर्षांसाठी नऊ टक्क्यांनी महापालिकेला व्याज द्यावं लागणार आहे. अतिरिक्त भाडेपट्टा आणि थकीत सेवा शुल्क भरण्यासाठी अभय योजना राबवूनही त्याला प्रतिसाद न देणाऱ्या भूखंडधारकांविरोधात सिडकोने कारवाई केली. पहिल्या टप्प्यात वाटप केलेले सोळा भूखंड रद्द करण्याचा निर्णय घेतला. सोमवारपासून या भूखंडावर जप्तीची कारवाई सुरू केली जाणार आहे. त्यामुळे संबंधित भूखंडधारकांचे धाबे देखील दणाणले आहेत. सागरी मार्गावरील सायकल मार्गिका आणि समुद्री पदपथ अखेर मे पर्यंत सुरू राहणार आहे. तर पालिका आयुक्त गगराणींनी ही माहिती दिली आहे. मुंबईकरांना चालण्यासाठी सुरक्षित, सुटसुटीत आणि अतिक्रमण मुक्त पदपथ मिळावं यासाठी हा प्रयत्न होतोय. मुंबई पोलिसांनी सुरक्षेच्या शहराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा निर्णय घेतला असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे. मुंबईमध्ये पुढील महिनाभरासाठी drone, remote control, microlight aircraft, paraglider आणि हॉट एअर बलून उडवण्यावरती बंदी करण्यात आलेली आहे. याशिवाय जर आपण बघितलं तर ही बंदी आजपासून पुढील महिन्याच्या पाच तारखेपर्यंत असणार आहे.